आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर डोणगावमध्ये संपन्न. दिनांक 11 जून 2025 रोज बुधवार रोजी माननीय मेहकर तालुक्याचे एसडीओ रवींद्र जोगी साहेब तथा कर्तव्यदक्ष तहसीलदार निलेशजी मडके साहेब यांच्या आदेशाने डोणगावमध्ये शेतकऱ्यांसाठी व गरजू नागरिकांसाठी समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी आपापल्या डिपार्टमेंटमध्ये असलेल्या सोयी सुविधा व सवलतीची माहिती या कार्यक्रमादरम्यान जनतेस दिली. तसेच या कार्यक्रमासाठी तहसील कार्यालय येथून नायब तहसीलदार तसेच पंचायत समिती अंतर्गत संदीप मेटांगळे साहेब तसेच कृषीमधून बोर्डे साहेब तर मुख्य अतिथी म्हणून बरीच प्रतिष्ठित मंडळी ही कार्यक्रमास उपस्थित होते. त्यामध्ये ज्योतिताई बुरखंडे, माजी सभापती लिंबाजी पांडव, माजी जिल्हा परिषद सदस्य नाझीमभाई कुरेशी तथा अन्य मान्यवर हे कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन डोणगावची तलाठी कार्यालय व सेतू यांनी केले. सेतुधारकांमध्ये अमोल ठाकरे, गजानन बोंद्रे, अप्पा राजू वाठोरे, अन्य सेतुधारक ही सहभागी होती. यामध्ये अंगणवाडी सेविका व भरपूर असे शेतकरी यांनी आपली हजेरी लावली. या कार्यक्रमादरम्यान वेगवेगळे दाखल्यांचे सुद्धा वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम तलाठी कार्यालय डोणगाव समोर घेण्यात आला. यामध्ये तलाठी अमोल राठोड साहेब, मंडळ अधिकारी चणखोरे साहेब, तलाठी साहेब तथा तलाठी चव्हाण मॅडम तथा तलाठी पल्लवी गुंठेवार मॅडम यांनी या कार्यक्रमास यशस्वी करण्यास मोलाचे कार्य केले. तर यांना सहकार्य कोतवाल संदीप परमाळे, संतोष मानवतकर, कुंडलिक राक्षे, दोडके साहेब यांनी योग्य असे सहकार्य करून जनतेला जास्तीत जास्त फायदा होईल अशा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रल्हाद खोडके, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.